आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमचा शहराच्या विकासासाठी जो जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध केला आहे. तो जाहीरनामा अत्यंत दर्जेदार आणि शहराच्या उन्नतीचा मूलभूत विचार करून, नागरिकांच्या गरजांचा अभ्यास करून या निलंग्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी योग्य, नवीन पिढी घडवण्यासाठी योग्य, इथले व्यापारी, युवक, बेरोजगार, कष्टकरी, कामगार, महिला, पुरुष, विद्यार्थी, कर्मचारी या सगळ्यांच्या हिताचा विचार करून परिपूर्ण असा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला. तसेच MIMचे तालुकाध्यक्ष, युवा नेते श्री शाहरुख सय्यद यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांचे आम्ही हार्दिक स्वागत केलं.
सांगितलं असं जातं की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा टेम्पो असेल, म्हणजे प्रचार यंत्रणा असेल किंवा लिमामाची शिवसेनेची असेल, ही मोठ्या प्रमाणात चालली आणि काँग्रेस कुठेतरी कमी पडते असं वाटतंय.
माझी विनंती आहे, आपण सगळ्या शहरामध्ये थोडंसं फेरफटका मारावा. अत्यंत जोरदार टेम्पो, अत्यंत जोरदार प्रतिसाद काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला, 23च्या 23 नगरसेवकाच्या उमेदवाराला आणि आमच्या अध्यक्षाच्या उमेदवाराची उमेदवारी, हमीदभाईची उमेदवारी तर जनतेनं ती निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली आहे. त्याच्यामुळं कुणी फेक नेरेटिव्ह करत असेल तर त्याचा बळी कुणीही पडू नये. काँग्रेस विजयाच्या दिशेनं मजबूत पावलं टाकत आहे, मजबूत घोडदौड करत आहे आणि काँग्रेसचा विजय हा 2 तारखेला निश्चित होईल मतदानातून आणि 3 तारखेला जाहीर होईल.
जाहीरनाम्यात आपण जे जाहीरनामा तयार केलेला आहे ते एका प्रकारे वचननामाच आपण म्हणूया. त्यातले पाच महत्वाचे आपण सांगू शकत मुद्दे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही जाहीर केलंय की प्रभाग निहाय आम्ही ठराविक महिना 2 महिन्याच्या कालावधीनंतर आढावा बैठका घेणार. तिथं आलेले जनता दरबार म्हणा, आढावा बैठक म्हणा, नागरिकाच्या समोर केलेल्या 2 महिन्यातल्या कामाचा लेखाजोखाही मांडणार, त्या प्रभागात ज्या काही समस्या असतील त्या समस्या जाणून घेणार आणि त्याच्यावर तात्काळ उपाय करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करणे गरजेचं आहे ते करण्याचा आमचा संकल्प आम्ही जाहीर केला आहे.
म्हणजे जनता दरबार. नाही, ते असे पाच मुद्दे जे असतील त्याबद्दल आपण एक मुद्दा सांगितलाय.
त्यांना बाजूला काढायला कोणाला?
दुसरा मुद्दा माझा असा आहे की जे आता राहिलेली जी कमी कालावधी आहे त्यामध्ये आपण शहरामध्ये कशा पद्धतीने लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही, प्रत्येक जण आमचा प्रत्येक कार्यकर्ता, उमेदवार आणि सगळा म्हणजे काँग्रेसला मानणारा नागरिक सुद्धा प्रत्येकजण एकमेकाला शहरामध्ये संपर्क करत आहे, एकमेकाला बोलत आहे, भेटत आहे. घरोघर आमच्या भेटी चालू आहेत. उमेदवार आणि कार्यकर्ते नागरिकाशी चर्चा करतात, त्यांच्या शंका कुशंका मिटवत आहेत आणि त्यांना सोबत घेऊन त्यांच्या आशीर्वादानं विजयाकडे कूच करत आहेत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.